Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. Leaf shape shading करण्यासाठी मी इथे दोन पानाचे आकार काढून घेतलेले आहेत. मधले जे पान आहे त्यावरती एक टाका घेऊन त्याच्याच बॉर्डरवर एक टाका घेतलेला आहे आणि त्यानंतर वरती एक टाका घेऊन तो खाली खेचलेला आहे. खाली खेचल्यानंतर तिथे एक छोटा टाका, त्यानंतर वर वरती एक टाका, त्यानंतर वरती एक टाका. याच पद्धतीने मी एक छोटा टाका, त्यानंतर त्याच्यावरती बाहेरच्या पानावर एक टाका आणि वरतीचा जो टाका आहे तो टाका खेचून घेऊन खाली एक छोटा टाका घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता छोटा टाका झाल्यानंतर दुसरा एक मोठा टाका, नंतर अजून एक मोठा टाका, तो टाका ओढून घेऊन खाली एक टाका. सिल्क थ्रेडची लीफ फिलिंग करताना सुरुवातीला ती करता येत नाही, तर तुम्ही सुरुवातीला मशीन थ्रेडने प्रॅक्टिस करून नंतर सिल्क थ्रेड प्रॅक्टिस करू शकता. मशीन थ्रेड वापरताना तुम्ही वेगवेगळ्या कलरचे मशीन थ्रेड वापरा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणता थ्रेड खाली राहत आहे आणि कोणता थ्रेड वरती येत आहे. आणि जेव्हा तुमची मशीन थ्रेडची प्रॅक्टिस व्यवस्थित होईल तेव्हा तुम्ही सिल्क थ्रेड हँडल करा, कारण सुरुवातीला सिल्क थ्रेड हँडल करणे खूप अवघड असते. आता इथे मधला जो पानाचा आकार आहे तो पूर्णपणे भरलेला आहे, तर मी इथे आता मध्यभागीच छोटे छोटे टाके, खालच्या साईडला छोटे टाके घेऊन वरच्या साईडला टाके घेत आहे. या पद्धतीचे ॲडजस्टमेंट करता येणे महत्त्वाचे असते, कारण लीफ फिलिंग म्हणजे लीफ फिलिंग किंवा शेडिंग करत असताना ॲडजस्टमेंट, लीफ फिलिंगची ॲडजस्टमेंट ही जास्त महत्त्वाची असते. अशा पद्धतीने आपण एका साईडचे लीफ फिलिंग करून घेणार आहोत. हीच पद्धत वापरून तुम्ही दुसऱ्या साईडची लीफ फिलिंग देखील करू शकता. तुम्ही केलेली लीफ फिलिंग जर तुम्हाला वाटत असेल तर मला त्याचा फोटो टाकावा, तर तुम्ही Zade Aari Work classes या पेजवर, या इन्स्टा पेजवर तुम्ही मला तुमच्या लीफ फिलिंगचा फोटो पाठवू शकता. आता मी त्याच पद्धतीची फिलिंग दुसऱ्या साईडला करत आहे. सुरुवातीला एक टाका, एक टाका मागे, एक वरच्या पानावर टाका, एक त्याच्या वरच्या पानावर, नंतर एक छोटा टाका, एक मोठा टाका, वरचा टाका खेचून खाली घ्यायचा. हीच पद्धत आपण दुसऱ्या साईडला देखील वापरणार आहोत. या पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या गळ्याला किंवा स्लीव्जला खूप छान पद्धतीने वर्क करू शकता. याच्या बॉर्डर देखील खूप छान दिसतात. सिल्क थ्रेड फक्त हँडल करता आला पाहिजे. एकदा हँडल करायला जमला की मग पूर्ण वर्क सोपे सोपे जाते. तर तुम्ही जे सिल्क थ्रेड आहे त्याचा यूज करण्यासाठी चौदा, तेरा किंवा चौदा नंबरची निडल वापरू शकता. आणि ती जर नसेल तर तुमच्याकडे थ्रेडसाठीची जी प्रोफेशनल निडल असते ती असेल तरी चालेल, त्याचा वापर करून देखील तुम्ही सिल्क थ्रेड हँडल करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही लीफ फिलिंग करू शकता. लीफ फिलिंग करून झाल्याच्या नंतर तुम्ही त्याला शुगर बीड्सने, सिल्क थ्रेडने, जरी थ्रेडने, two point five M M बीड्सने किंवा कट बीड्स, पाईप बीड्स, कोणत्याही बीड्सने किंवा कोणत्याही थ्रेडने बॉर्डर करू शकता. मी इथे सिल्क थ्रेडने बॉर्डर बनवत आहे. ही बॉर्डर बनवून झाल्याच्या नंतर हे लीफ फिलिंग कंप्लीट होते आणि जेव्हा ही बॉर्डर बनवून होईल तेव्हा हे लीफ खूप छान दिसणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळे शेप फिल करून मला त्याचा फोटो शेअर करू शकता आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि शेवटी इथे गाठ घ्यायची. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.